ठाणे शहरानं शैक्षणिक शहर म्हणून आज आपली ओळख निर्माण केली आहे. ठाण्यात विविध शैक्षणिक संस्था, महाविद्यालय, शाळा आज विद्यादानाचं काम करून विद्यार्थी घडवत आहेत. ह्याच ठाणे जिल्ह्यात दूर आणि दुर्गम अशा ठिकाणी आदिवासी बांधवांचे देखील पाडे आहेत. आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी ह्याच भागातून ठाणे शहरात येणाऱ्या माझ्या आदिवासी विद्यार्थ्यांना रोज कित्येक किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. या विद्यार्थ्यांसाठी माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघात आदिवासी वसतिगृह उभारावं हे कित्येक वर्षांपासून माझं स्वप्न होतं आणि हे स्वप्न राज्याचे मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर आणि सहकारी यांच्या अमूल्य सहकार्यानं आज पूर्ण होत आहे. वसतिगृहात विद्यार्थ्यांना राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था, अभ्यासिका इत्यादींचा समावेश असणार आहे. या वसतिगृहामुळे माझ्या आदिवासी विद्यार्थ्यांचा अमूल्य वेळ वाचणार असून त्यांना आपला पूर्ण वेळ अभ्यासावर केंद्रित करता येणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा वारसा पुढे नेत अशा प्रकारचं वसतिगृह उभारणं माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. अशी अनेक शैक्षणिक कार्य मी माझ्या मतदारसंघात करत राहीन यासाठी मी वचनबद्ध आहे.